हॅलो फ्रेंड्स, Bhakti's Kitchenमध्ये खूप मनापासून स्वागत. तर आज आपण बघतो आहोत एअर फ्रायर, म्हणजे बिना तेलानी किंवा 0% ते ऑइलशिवाय आपण कोणतेही पदार्थ आहे ना फ्राय करू शकतो ह्याच्यामध्ये. मग व्हेज असू दे, नॉनव्हेज असू दे, चिकन असू द्या, पोटॅटो असू द्या की काही असू द्या. तर आपण याची ना डिटेल माहिती, प्राईस घेऊया, कारण आजकाल एक खूप ट्रेंडिंगला आहे हा जो आहे ना एअर फ्रायर तो, आणि याचे प्रकार आणि कंपनी पण बघूया आपण.
तुम्ही विचारा मला बाबा कसं.
तर सर प्लीज ह्याच्याबद्दल थोडक्यात माहिती द्या ना.
हा हॅवेल्स कंपनीचा एअर फ्रायर आहे.
हां.
ह्याची कॅपॅसिटी जी दिलेली आहे, कंटेनरची जी कॅपॅसिटी दिलेली आहे ना, ही 4.2 लिटर कॅपॅसिटी आहे.
ओके.
आणि याच्यामध्ये वॉरंटी एकतर तुम्हाला प्रोडक्ट वॉरंटी 2 वर्षाची मिळेल, होम सर्व्हिस मिळेल. शिवाय याच्यामध्ये जे काही तळणाऱ्या वस्तू आहेत, आपण जे कढईमध्ये जे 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 वस्तू तळतो ना, हा डीप फ्राय करतो, त्या सर्व इच अँड एव्हरी तुम्ही याच्यामध्ये बनवू शकता.
डीप फ्राय करतो ऑइलमध्ये.
चाहे व्हेज असेल चाहे नॉनव्हेज असेल, ते सर्व तुम्ही बनवू शकता.
ओके.
हे तर तसं बिना ऑइलचं पण तुम्ही बनवू शकता, पण जर समजा टेस्ट वाईज जर थोडासा क्रंची, म्हणजे जे आपण बनवतो त्याला थोडंसं क्रंचीपणा येण्यासाठी तुम्ही थोडंसं सिलिकॉन ब्रशने ऑइल लावू शकता, किंवा हा थोडासा ऑइल ब्रश इथं खाली लावू शकता, जिथं तुम्हाला समजा आता वडा वगैरे बनवायचा असेल किंवा समोसे बनवायचं असेल तर हलका इथं सिलिकॉन ब्रशने ऑइलिंग करायचं आणि इथं तुम्हाला ठेवून आतमध्ये बंद करायचं.
हां, क्रिस्पी ब्रशिंग, फक्त ऑइल ब्रशिंग. हां. ओके. म्हणजे तुम्ही समजू शकता फ्रेंड्स, ह्याच्यामध्ये ना समोसापासून ते चिकन क्रिस्पी फ्राय पण तुम्ही बिना ऑइलचा बनवू शकता, फक्त 1 ते 2 थेंब तेलामध्ये.
हा तुम्ही केक वगैरे जरी बनवायचा असेल तरी केक पण बनेल.
बरोबर ना सर?
आणि इथं बघा हे जे दिलेलं आहे ना, हे सर्व आयटम जे काय असतील, नॉनव्हेज असेल, व्हेज असेल, क्रिस्पी रोल्स असतील, पनीर टिक्का वगैरे असेल, हे सर्व तुम्ही याच्यामध्ये हा बनवू शकता.
हे बघा, एवढे सगळे पदार्थ बनवू शकता.
आता याच्यामध्ये वेगवेगळे ब्रँड आहेत, जसं आता हा हेवलचा टच कंट्रोलवाला आहे, टच स्क्रीन आहे.
तसं थोडक्यात हा यूज कसा करायचा थोडक्यात सांगा ना.
हा थोडक्यात म्हणजे इथं हे बघा, हे प्लग दिलेलं आहे, बटन ऑन करायचं, इथं समोर डिस्प्ले दिलेला आहे.
हां. हां.
इथं हे बघा, इथं हा बघा समोर डिस्प्ले दिलेला आहे वरती टॉपला. हे सर्व ऑपरेटिंग आहे. इथं 200 डिग्री टेम्परेचर आहे, इथं आपल्याला टायमिंग दिलेलं, टायमर दिलेला आहे, मायनस प्लस फिश असेल किंवा हे सर्व व्हेजिटेबल नॉनव्हेज वगैरे असेल त्याचं सर्व हे केलेलं आहे. एकदा तुम्हाला ऑन करू,
तर आपण ना ऑन करूनच बघूया, म्हणजे ना आपला लाईव्ह डेमो होईल याचा. हे बघा, त्यांनी ऑन केलेला आहे. हे बघा, नॉर्मल प्लग लावलेला आहे, तर हा झाला ऑन.
हा बघा इथं दिलेलं आहे, हा बघा इथं टेम्परेचर दिलेलं आहे, हे 200 डिग्री टेम्परेचर दिलेलं आहे.
हां हां,
त्याच्यानंतर जर फिश बनवायचं असेल समजा फिश, तर हे बघा फिशसाठी 160 डिग्री टेम्परेचर ऑटोमॅटिक सेट झालेलं आहे.
म्हणजे ते त्यांनी सांगितलंय एवढं एवढं पाहिजे.
हां, चिकन लॉलीपॉप असतील तर त्याच्यामध्ये बघा चिकन लॉलीपॉपसाठी 200 डिग्री टेम्परेचर झालेलं आहे.
ओके.
समोसे वगैरे असतील किंवा पिझ्झा वगैरे असेल त्याच्यासाठी 180 डिग्री टेम्परेचर सेट झालेलं आहे. म्हणजे हे ऑटोमॅटिक टेम्परेचर पण सेट झालेलं आहे आणि टायमिंग पण सेट झालेलं आहे.
ऑटोमॅटिक. हां,
9 मिनिटाचा टाईम लागलेला आहे आणि 180 डिग्री टेम्परेचर सेट झालेलं आहे.
आणि मग तेवढ्या वेळामध्ये समजा ते झालं की आपोआप बंद पण होणार, म्हणजे जळायचं पण नाही.
हो हो, ऑटोमॅटिक बंद पडेल, जळायचं पण भीती नाही, फुली ऑटोमॅटिक.
बरोबर. मस्त.
आता हा झाला टच कंट्रोल.
हां.
याच्यामध्ये जर समजा मॅन्युअल, जसं पिजॉनमध्ये, हा पिजॉन कंपनीचा आहे, याची कॅपॅसिटी जी दिलेली आहे ना कंटेनरची 4.2 लिटर कॅपॅसिटी दिलेली आहे.
तर आता हे आपण मॅन्युअली बघतोय. हां. हां.
आणि सर्व आयटम जे आयटम त्याच्यामध्ये बनतील ते आयटम सर्व याच्यामध्ये बनतील. हा 1400 वॉटचा आहे पिजॉनचा.
ओके, सेम. हां.
त्याच्यानंतर फिलिप्स कंपनीचा आहे. हा फिलिप्सचा, याच्यामध्ये दोन्ही मॉडेल आहेत. जर टच कंट्रोल पाहिजे असेल तर टच कंट्रोल पण मिळेल आणि मॅन्युअल पाहिजे असेल तर मॅन्युअल पण मिळेल. याच्यामध्ये पण कॅपॅसिटी 6.2 लिटर आहे मॅन्युअलचा आणि टच कंट्रोलमध्ये पाहिजे तर 4.2 लिटर मिळेल.
ओके. तर सर आता हे एअर फ्रायर आजकाल भरपूर ट्रेंडिंगला आहेत, म्हणजे भरपूर यांचा असा खप होतो किंवा जास्तीत लोक प्रिफर करतात.
हां,
तर तुम्ही थोडक्यात सांगाल का की लोकांनी का घ्यावा, याचे फायदे काय?
याचे फायदे म्हणजे जर लोकांना जसं आता समोसे वगैरे समजा वडे वगैरे खायचे असेल, पण आता कसं आहे शक्यतो वडा वगैरे जर खायचा असेल तर तेलामध्येच तळावं लागेल. पण आता एखाद्याला जर डॉक्टरांनी अलाउड नाही केलं आहे बाबा तेल, तर तुम्ही याच्यामध्ये बिना तेलाचा किंवा हलका कमीत कमी ऑइलमध्ये तुम्ही बनवू शकता.
हो. हो. हो.
याच्यामध्ये एकतर हा हार्मफुल पण नाही आहे.
म्हणजे जे आजारी पेशंट असतात किंवा ज्यांना कोलेस्ट्रॉल, त्यांचं मन नाही मारतायत.
हां किंवा हेल्दी, हां किंवा हेल्दी असतील तर त्यांना बाबा तेल नसेल सांगितलं असेल डॉक्टरांनी तर ते याच्यामध्ये बिना तेलाचे प्रोडक्ट बनवू शकता.
बरोबर. हो.
आणि टेस्ट पण याच्यामध्ये जे आपण तेलामध्ये तळतो ना, कढईमध्ये एखादा समजा समोसे वगैरे किंवा वडा वगैरे तळतो तर सेम टेस्ट, इव्हन त्याच्यापेक्षा पण चांगली टेस्ट याच्यामध्ये राहणार.
हां. एअर फ्रायरमध्ये
प्लस याच्यामध्ये न्यूट्रिशन वगैरे पण म्हणजे हे नाही होणार, कमी नाही होणार, कारण तेलामध्ये हा जे आहे तेच मिळते.
जे आहे तेच. हां, कारण तेल कसं प्री हीट होतं किंवा डबल डबल हीट होतं.
कमी तेलामध्ये हा डबल डबल आपण तळतो ना त्याच्यामध्ये.
बरोबर. हे बघा, आता असा हा आहे थोडक्यामध्ये. तसं ह्याची प्राइस सांगता का?
याच्यामध्ये प्राईस मॅडम 3500पासून तर 6,000-6,500पर्यंत, इव्हन म्हणजे फिलिप्स वगैरे जर घेतलं तर 7,000-7,500च्या रेंजमध्ये मिळेल.
रेंजमध्ये मिळेल.
हा 2 वर्ष, 2 वर्ष.
आणि वॉरंटी किती बोलले तुम्ही? 2 वर्ष वॉरंटी.
पिजॉनची जर घेतली तर पिजॉनची 1 वर्ष वॉरंटी आहे. याची होम सर्व्हिस, शॉप सर्व्हिस दोन्हीकडे मिळेल.
हां.
एखाद्या कस्टमरला जर इथं घेऊन यायचं असेल तर इथं सर्व्हिस मिळेल.
हां.
इथं जर पॉसिबल नसेल तर आम्ही घरी सुद्धा पाठवतो टेक्निशियन.
पाठवता.
हां,
ओके. तर इथे यायचं कसं आहे? शॉपचा प्रॉपर ॲड्रेस सांगा.
इथं कल्याणमध्ये शिवाजी चौक फेमस आहे. शिवाजी चौकातनं KDMC रोडनी सरळ यायचं दूध नाका रोडला. त्याच्यानंतर SBI बँकेच्या थोडंसं समोर आल्यानंतर विष्णू मंदिर आहे, अपोजिट विष्णू मंदिर.
त्याच्याबरोबर समोरच आहे प्रभात किचन.
हां, विष्णू मंदिराच्या एकदम समोर प्रभात किचन, बाजारपेठ. हां, माझं नाव प्रदीप धुरंधर.
तुमचं नाव सांगा ना. ओके, प्रदीप दुरंदर. तर तुम्ही यांना कॉन्टॅक्ट करू शकता आणि याचा डेमो किंवा ह्याची माहिती तुम्हाला सर व्यवस्थित सांगतील. तर तुम्ही ह्याच्याबद्दल तुम्हाला आणखी काय क्वेरीज असतील किंवा क्वेश्चन असतील तर विचारू शकता.
बाजारपेठ एरिया म्हणतात त्याला. आचार्य अत्रे रंगमंदिरच्या थोडा पुढे आल्यात तर महिला मंडळ समोर आपले दुकान आहे.
हां.
पूर्ण भांड्यांचं मार्केट दिसेल तुम्हाला तिकडे.
हां.
बाजारपेठ हा फेमस लँडमार्क आहे बाजारपेठ.
हां, आणि Contact number?
Contact number घ्या, 8467812345 आणि 9029988994 हे आमचे दोन नंबर आहे.
हां. नाव? नाव?
प्रभात किचन.
प्रभात किचन. आणि सर कुठल्या दिवशी शॉप बंद वगैरे असतं?
मंगळवारी आमचं बंद असतो
मंगळवारी बंद असतो. आणि टायमिंग आपल्या शॉपचं काय?
10 ते 9.
मग फोन कुठल्याही वेळेला करू शकतात ना?
कधीही करू शकता.
ओके, आता मी थोडक्यात दाखवते ह्यांच्या शॉपमध्ये. बघू शकता, माझे भरपूर व्हिडिओ झालेले आहेत या शॉपमध्ये आणि जेवढ्या पण वेळा मी इथे आली आहे ना, मला काहीतरी नवीन आणि अट्रॅक्टिव्ह बघायला मिळालेलंच आहे. हे बघा, यांच्याकडे समयांपासून, देवांच्या मूर्त्यांपासून, कन्यादानाच्या भांडींपासून, हे बघा आता कुकर बघू शकता.
हे पूर्वीचे आपण आउटर लीड होता, ते हे इनर मध्ये कुकर आलेला आहे.
हो, इनर लिड हांडी कुकर.
हांडी हांडी मॉडेल.
अच्छा, हे बघा, खूप सुंदर. पहिले बाहेरचा होता ना सर?
हा हांडी शेप नव्हता, तो नॉर्मल होता.
हम्म हम्म हम्म.
आता हांडी शेप आलेला आहे.
हे बघा, तसंच मसाल्याचे डबे झाले, हांडी झाले, चमचे झाले, सगळं काही या शॉपमध्ये तुम्हाला मिळणार आहे. आणि जरी तुम्ही सरांना सांगितलं ना की आम्हाला हे अवेलेबल करून द्या, तर सर अवेलेबल करून देतात. तर तसंच इथे हे बघा, समया झाल्या, मूर्त्या झाल्या देवांच्या पितळेच्या, किंवा ज्या मूर्त्या हव्यात तुम्हाला ना, त्या तुम्हाला या शॉपमध्ये अँटिक मूर्त्यांपासून सगळ्या मूर्त्या तुम्हाला इथे मिळणार आहेत. हे बघा, आणि सगळ्या प्रकारची मोड वगैरे या शॉपमध्ये होते, कलई लावून मिळते प्रत्येक प्रकारचे.
हा,
म्हणजे तुमच्या ज्या काही समस्या असतील ना पितळेच्या भांड्यांपर्यंत, कलई, कलई सर करून इकडे शॉपमध्ये देतात करून.
सर्वांना तो हा प्रश्न पडत असतो की कलई कुठे होणार, पण इकडे कलई होणार. एनी टाइम तुम्हाला कलई करून मिळेल.
म्हणजे जरी तुम्ही इथून भांडी घेतली आणि तुम्हाला जर प्रश्न असेल कलई कुठे करून मिळणार, तर सर इथून अवेलेबल करून देतात तुम्हाला. तर मी थोडक्यात तुम्हाला यांचं शॉप दाखवते. हे बघा, हा यांचा शॉप आहे. तर प्रत्येक प्रकारची स्टीलची, ॲल्युमिनियमची सगळी भांडी या शॉपमध्ये अवेलेबल आहेत. आणि तसंच सरांचं प्रभात किचन जे आहे जुनंवालं, त्याच्या समोरच नवीन प्रभात किचन सुरू झालेलं आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला ज्या शेगड्या असतात त्या, इंडक्शन झाले, चिमणी झाली, आटा चक्की झाली, त्या अवेलेबल होणार आहेत. तर हा यांचा ओव्हरऑल असा शॉप आहे.
लूज भी आता है और ऐसे.